नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला हे दाखवणार आहे की आपलं जे ब्लाऊज असतं तर रे पेपर कटिंग जे करायची तर ते म्हणजे आपल्या मापाचे ब्लाऊजवरतून पेपर कटिंग कशी करायची तर ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. कारण काय होतं, आपला छत्तीस साईजचा ब्लाऊज असतो आणि बऱ्याचशा वेळेस कस्टमरचं काय होतं, छत्तीस साईजचा ब्लाऊज असल्यामुळं ब्लाऊज तर छातीमध्ये छत्तीस साईज असती, पण त्या त्यांचा आहे ना तर कटोरीचा भाग हा कटोरी त्यांची छोटी असती, तर त्याच्यामुळं काय होतं मग ती ब्लाऊज त्यांना बसत नाही. किंवा काही काही कस्टमरची अशी पण तक्रार असती की आपण छत्तीस छातीच्या साईजनं जर आपण ब्लाऊजची उंची घेतली आणि मग आपण ती उंची जर घेतली तर त्यांची जर कस्टमरची हाईट जर कमी असली तर मग त्यांना हा ब्लाऊज खूप लांब होतो, तर मग तेव्हा पण प्रॉब्लेम येतो. मग त्याच्यामुळं काय करायचं की त्यांचं अशा कस्टमरचं काय करायचं, त्यांच्या त्यांचा जो मापाचा ब्लाऊज आहे त्या मापाच्या ब्लाऊजवरूनच आपल्याला पेपर कटिंग करायची. तर मग मापाच्या ब्लाऊजवरून कशी पेपर कटिंग करायची तर ते बघणार आहोत आज आपण. तर त्याच्यामुळं काय करायचं, हे बघा आता हा ब्लाऊज आहे, हा मापाचा ब्लाऊज आहे त्यांचा. तर आपल्याला सगळ्यात अगोदर काय करायचं, हे ब्लाऊजची उंची मोजायची. तर उंची कधी पण उंची मोजताना अशी बॅक साईडनं उंची मोजायची, कारण कमी जास्त वगैरे होत नाही, त्याच्यामुळे अशी बॅक साईडनं उंची मोजायची. हे बघा किती उंची आहे, तेरा. तर तेरा उंची ही, तर आपल्याला काय करायचं, तेरा उंची तर आपल्याला एक इंच जास्त घ्यायचं. हे बघा हे माप आहे ना अगोदर आपण लिहून घ्यायचे. हे बघा उंची उंची आपली किती आहे, तेरा. तेरा प्लस एक बरोबर किती घ्यायचं आपल्याला, चौदा. चौदा घ्यायचं आहे. आणि जे आपलं आता शोल्डर आहे तर मग शोल्डरचं तर आपण इथं इथं गळा रुंदी घेतो आणि गळा रुंदीनंतरचं हे शोल्डर किती ते बघून घ्यायचं. हे बघा तर हे अडीच आहे, तर अडीच असल्यामुळं काय करायचं, ह्या शोल्डरमध्ये पण आपल्याला अर्धा इंच जास्त घ्यायचं, कारण हे शिवण्यामध्ये जाणार आहे. तर अडीच आहे तर हे शोल्डर आपल्याला किती घ्यायचं, तीन. आणि आपला इथं गळा रुंदी किती जाणार आहे, अडीच. अडीच आणि तीन किती झालं, साडेपाच. तर मग हे बघा शोल्डरचं माप किती आहे आपलं, हे बघा शोल्डर किती घ्यायचं आहे आपल्याला, साडेपाच. साडेपाच आपल्याला शोल्डर घ्यायचं. त्याच्यानंतर काय घ्यायचं आपल्याला, पुढचा गळा, हा समोरचा गळा घ्यायचा. समोरचा गळा कसा मोजायचा, हे बघा समोरचा गळा आहे. समोरचा गळा तुम्ही कसा मोजणार, हे बघा हे असा समोरचा गळा मोजायचा. समोरचा गळा किती आहे, साडेपाच. तर आपण किती घ्यायचा, सहा. हे बघा आता हे समोरील गळा, समोरील गळा आपल्याला किती घ्यायचा आहे, सहा. कारण तो भरला किती आहे, साडेपाच. तर आपल्याला घ्यायचा किती आहे, सहा. म्हणजे आपण याच्यात पण काय केलं, अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला काय मोजून घ्यायचं याचं, आपल्याला याची कटोरी पण मोजून घ्यायची. ह्या ब्लाऊजची जी आहे ना तर आपल्याला ही कटोरी पण मोजून घ्यायची. तर कटोरी हे बघा, कट कटोरी तुम्ही कशी मोजून घ्यायची आहे, इथून कटोरी कटोरी केव्हा बी मोजताना हुकाच्या साईडना कटोरी मोजून घ्यायची, जिकडून आपण हुक लावलेले आहे ना त्या साईडना. तर हे बघा ही कटोरी किती आहे साडेपाच. आता ही साडेपाच कटोरी आहे, तर आपण किती घ्यायची साडेपाच कटोरी. साडेपाच असल्यामुळे आपल्याला त्या कटोरीमध्ये पण काय करायचं, आपल्याला अर्धा इंच जास्त घ्यायचं. हे बघा कटोरी कटोरी किती भरली आपली साडेपाच, तर आपल्याला घे अर्धा इंच जास्त घेतल्यामुळे आपण काय केलं, आपल्याला किती घ्यायची ती सहा इंच, सहा इंच आपल्याला कटोरी घ्यायची. झालं हे माप. कटोरी झाल्यानंतर क्रॉसपट्टी, क्रॉसपट्टीचं पण माप मोजूनच घ्यायचं. जे आहे बघा आता ही क्रॉसपट्टीचं माप ही किती आहे तयार, क्रॉसपट्टी किती तीन आणि इकडच्या साईडनं किती अडीच. तर हे बघा आता ही क्रॉसपट्टी, तर क्रॉसपट्टीचं पण माप आपल्याला किती घ्यायचं आहे. हे बघा आता आपल्याला इथं आहे ना, आता इथं आपल्याला क्रॉसपट्टीचं माप घ्यायचं आहे. तर हे बघा इथं पट्टी, ही खालची पट्टी, तर ही बघा क्रॉसपट्टीचं माप किती घ्यायचं आपल्याला. ह्या साईडनं किती भरली आपली क्रॉसपट्टी तीन, तर तीन भरली तर आपल्याला किती घ्यायची साडेतीन, आणि इकडच्या साईडनं आपली किती भरली आहे अडीच, तर आपण इकडून किती घेणार आहोत तीन, इकडच्या साईडनं तीन घ्यायची, इकडच्या साईडनं अडीच घ्यायची. हे झालं आता आपले माप. त्याच्यानंतर आपण काय करायचं, आणि जो आपला हा जो असतो खालची साईड जी असती कमर घेर जो असतो ना हा, तर हा घ्यायची आपल्याला आवश्यकता नाही, ही घ्यायची. हे कसं घ्यायची आपल्याला आवश्यकता नाही. आता आपलं मेन काय राहिलं, तुम्ही म्हणता हे माप तर घेतले, आता आपलं छातीचं माप. तर आता छातीचं माप तुम्ही फिटिंगमध्ये फिटिंगचं माप कसं घेणार तुम्ही छाती, आता छाती किती आहे म्हणजे रुंदी किती घेणार तुम्ही ब्लाऊजची रुंदी. तर मग ब्लाऊजची रुंदी घ्यायला काय करायचं, हुकाच्या साईडना आतल्या साईडना घ्यायचं. हे ब्लाऊज जो आहे ना असं हे करायचं, उलटं करायचं आणि आतल्या साईडनं हे मोजून घ्यायचं. हे पहिल्या हुकापासनं धरायचं, पहिल्या हुकापासनं तर आपल्या ह्या मुंड्याच्या आकाराचे इकडे घ्यायचं. तर आता हे किती बघा, हे बघा साडेआठ, याची फिटिंग कितीवर आहे आपली साडेआठवर आहे, साडेआठ. आणि साडेआठ आणि आपण साडेआठमध्ये आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, तर साडेआठ साडेनऊ तर आपल्याला साडेदहा, साडेदहा घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा छाती फिटिंग, छातीचं माप. तर छाती समज आता आपल्याला आपण दोन इंच त्याच्यामध्ये एक्स्ट्रा घेणार आहोत, तर ते आपलं भरलं किती साडेआठ भरलं, तर साडेआठ भरलं तर म्हणजे साडेआठ भरल्यामुळं मग ती कितीचं कितीची छाती झाली चौतीसची, चौतीस छाती झाली आहे ब्लाऊजची छाती किती झाली चौतीस, आणि प्लस आपण त्याच्यात दोन इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. तर ते दोन इंच कशासाठी, तर ते आपण मार्जिनसाठी घेणार आहोत. ते दोन इंच जे घ्यायचं आहे आपल्याला ते मार्जिनसाठी घेणार आहोत. हे बघा आता हे माप तर तुमच्या लक्षात आले ना. आपण काय केलं, पहिली ब्लाऊजची उंची घेतली, ब्लाऊजची उंची घेतल्यानंतर आपण शोल्डर घेतलं, तर शोल्डर आपण कसं मापून घेतलं ते पण मी तुम्हाला दाखवलं. तर त्याच्यामुळे तुम्ही शोल्डर घेतलं तर आपण शोल्डर किती घेणार आहोत, साडेपाच घेणार आहोत. समोरचा गळा आपला किती आहे पाच साडेपाच भरला आपला समोरचा गळा, तर आपण त्याच्यामध्ये पण अर्धा इंच जास्त घेतलं आहे, तर ते किती घेतला सहा. कटोरी आपली किती आहे साडेपाच, तर आपण कितीची घेतली कटोर कटोरी सहाची कटोरी घेतली. आणि जी आपली क्रॉसपट्टी आहे, क्रॉसपट्टी एका साईडनं आपल्या हुकाच्या साईडनं किती आहे तीन होती, तर आपण साडेतीन घेतली. दुसऱ्या साईडनं किती अडीच, अडीच आहे तर आपण तीन घेतली. आणि मग नंतर आपण छातीचं माप घेतलं, तर छाती किती आहे आपली चौतीस, आपली चौतीस छाती भरली. तर मग छाती चौतीस आणि चौतीसमध्ये आपण प्लस दोन इंच घेणार आहोत. तर ते दोन इंच आपण कशासाठी घेणार आहोत की आपल्याला ते मार्जिनसाठी दोन इंच लागतं, त्याच्यामुळे आपण ते दोन इंच घेणार आहोत. तर आता ह्या मापावर ना आपल्याला पेपर कटिंग करायची, तर मग हेच माप आपल्याला पेपर कटिंगवरती कसे टाकायचे आता ते बघूया आपण. हे बघा, आता त्याच्यासाठी मी काय केलं, हा पेपर घेतला आहे. तर हा पेपर घेतला, आता हा पेपर जो आहे ना हा पेपर फोल्ड आहे. तर मग आता मी काय केलं, हे बघा फोल्ड पेपर आहे हा. आता मी हा पेपर घेतला, तर आता याच्यावरती आपल्याला मापं टाकायचे आहे. तर आपण सगळ्यात अगोदर काय टाकणार आहोत, उंची. तर उंची आपली किती, आता आपण याच्यात ॲड केलेली आहे मापं, त्याच्यामुळे आपण उंची किती आहे आपली, आता उंची आपण किती घेणार आहोत चौदा. किती घ्यायची आपल्याला उंची चौदा, आपली तेरा तर भरली आहे, आपल्याला किती घ्यायची आता ही चौदा. हां चौदा उंची घेतली. उंचीनंतर आपण काय करणार आहोत शोल्डर, शोल्डर किती घ्यायची आपल्याला साडेपाच, साडेपाच शोल्डर घ्यायची. आणि चौतीस साईजचा ब्लाऊज आहे हा, तर त्याच्यामुळे साडेपाच शोल्डर घेतली आपण. तर आपण याचा भाग पण किती घेणार आहोत, मुंड्याचा भाग जो आहे तर तो आपल्याला कितीवर द्यायचा आहे, सहावर द्यायचा आहे, कारण की तिथं थोडंसं लूज पाहिजे, त्याच्यामुळे आपण सहावरती देतोय. किंवा तुम्ही सहावरती नाही जरी दिला, साडेपाचवरती दिला तरी पण चालतो, पण मी सहावरती देते. घेत झाला आपला सहावरती तो भाग द्यायचा आहे. आणि आपलं छातीचं माप किती आहे साडेआठ, छातीचा चौथा, चौतीसचा सा चौथा आहे तर साडेआठ येतं, साडेआठवर एक मार्क करायचं. तिथून पुढं आपण मार्जिनसाठी दोन इंच घेणार आहोत, ते दोन इंच. आणि ह्या पॉईंटपासून काय करायचं, परत इकडं खाली आपल्याला ह्या पॉईंटपासून आपल्याला काय करायचं, ब्लाऊजची उंची घ्यायची, वरतून ब्लाऊजची उंची घ्यायची. आता आपली उंची किती आहे चौदा, तर आपण इकडनं परत माप टाकायचं इकडं चौदावरती, चौदावर एक मार्क करून घ्यायचं. आणि आता काय करायचं, हे बघा आता हे ना पूर्ण चौकोन असा अगोदर आखून घ्यायचा, हे असा चौकोन आखून घ्यायचा, कारण की अगोदर तुम्ही असा चौकोन आखून घेतला ना मापं टाकायला आपल्याला पण सोपं जातं आणि लक्षात पण येतं आपल्या की आपण कोणचं माप कुठं टाकलं ते.
हे बघा, हे झालं. आता आपण पूर्ण आपला चौकोन आखून घेतला आहे. आता हा चौकोन आखून घेतला. आता आपल्याला याच्यामध्ये काय करायचं, हे चौकोन आखून घेतला. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायची आपल्याला गळा रुंदी. तर आपण गळा रुंदी किती घेणार आहोत, अडीच. अडीच आपण गळा रुंदी घेतली. आपली ब्लाऊजची गळ्याचं माप किती आहे, गळाची आपली उंची किती आहे, सहा घ्यायची आहे आपल्याला, सहा. आणि खालच्या साईडनं पण गळा रुंदी किती घ्यायची, अडीचच घ्यायची. तर ते सहा आपण काय कशामुळं आपला साडेपाच गळा भरतोय, पण अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. आणि नंतर आता इथून काय करायचं, हे गळ्याच्या ह्या कोपऱ्यापासून एक इंच वरती घ्यायचं आणि एक इंच वरती घेऊन असा गोल आकार त्याला देऊन घ्यायचा. हे असा आकार त्याला तुम्ही देऊन घ्यायचा. आता आपल्याला कोणचं माप टाकायचं, आता क्रॉसपट्टीचं माप घ्यायचं. तर क्रॉसपट्टी आपली जी हुकाच्या साईडनं आहे, हुक कोणच्या साईडनं येणार, आपल्या पेपरची ही बंद साईड आहे, तर ही इकडची बंद साईड आहे, तर ह्या साईडनं आपल्याला क्रॉसपट्टीचं माप टाकायचं. किती होती आपली क्रॉसपट्टी, तर आपल्याला साडेतीन घ्यायची. आपली भरली किती, तीन. आपल्याला अर्धा इंच याच्यामध्ये पण एक्स्ट्रा घ्यायचं. इकडच्या साईडनं आपली क्रॉसपट्टी किती भरली, अडीच. तर आपण इकडच्या साईडनं किती घेणार आहोत, तीन. तीन घेणार आहोत इकडच्या साईडनं. आणि आता याला आहे ना, तर याची अशी ही अशी क्रॉसमध्ये ही लाईन आखून घ्यायची. हे बघा, अशी क्रॉसमध्ये लाईन आखून घ्यायची. आता कोणचं माप टाकायचं आपल्याला, आता आपल्याला टाकायचं आहे कटोरीचं माप. आपली कटोरी किती भरली, साडेपाच होती, पण आपण त्याच्यामध्ये पण अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. ते अर्धा इंच कशासाठी, की आपल्याला त्याच्यामध्ये शिलाईमध्ये आपला अर्धा इंच जाणार आहे, त्याच्यामुळे आपण इथं सहा घेतलं. आता हा आपला मुंड्याचा आकार आहे, तर याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, आता आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, पहिला आकार जो देणार आहोत आपण ते दीड इंचावरती द्यायचा आहे, दीड इंच. हे बघा, हे कोपऱ्यामधून असा टेप धरायचा दीड इंच. दीड इंचानंतरचा दुसरा आकार जो मधला आकार आहे तो एक इंचावरती द्यायचा आहे आपल्याला. हा हे हा दीड इंचावरती आणि हा एक इंचावरती, हा एक इंचावरती आणि हा दीड इंचावरती. तर याला काय करायचं, हे बघा, याला असा गोल आकार देऊन घ्यायचा. हे जे आपलं इथं जे आहे ना, ह्या मापापर्यंतच इथं जे आपण खून केलेली आहे ना, छातीचा चौथा आपला साडेआठ आलेला आहे, ते साडेआठला आपण मार्क केलेलं आहे ना, तिथपर्यंतच घ्यायचा हा आकार. हे बघा, आणि असा वरती वरती असं मिळवत आणायचा. आणि हो जो मधला आकार आहे ना, हा आकार पण तसाच देऊन घ्यायचा.
हे झाला आपला मुंड्याचा आकार. हा मुंड्याचा आकार झाला आपला. आता मुंड्याचा आकार दिला आहे आपण, आता काय करायचं, हे बघा, हे लक्षात ठेवायचं. हा जो पहिला आकार आहे हा आकार हा आकार समजतोय ना मी काय सांगते ते येतं. हे बघा, हा पहिला आकार आहे. तर हे आकारापासून काय करायचं, हे असं क्रॉसमध्येच इकडं अडीच इंचावरती खून करायचं. एक आपल्याला एक मार्क कुठं करायचा, अडीच इंचावरती. हे बघा, हा एक एक मार्क मी इथं अडीच इंचावरती केला. आता आपला गळा किती आहे, तर खालून एक इंच वरती यायचं, एक इंच. हे बघा, असं एक इंच वरती यायचं. एक इंच वरती घेऊन आता काय करायचं, आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. तर कटोरीचा आकार देताना पण काय करायचं, हे बघा, आता हा इथलचा आपला अडीच इंचावरतीचा हा हा एक पॉईंट आहे आणि हा इथं खालून आपण एक इंच वर घेतला हा एक पॉईंट आहे आणि हा आपला कटोरीचं खालचं माप घेतला आपण हा पॉईंट आहे. आता हे तीन पॉईंट आपल्याला जॉईंट करायचे. तर हे जॉईंट करताना पण काय करायचं आहे, खालून दीड इंच जे आहे ना, तर हे बघा, हे दीड इंच एक सरळच रेष घ्यायची. ह्या दीड इंचावरती ना अशी सरळ रेष घेऊन द्यायची, अशी सरळ येऊ द्यायची अशी. म्हणजे काय होतं, खाली अशी कटोरी मग अशी अशी गोलमध्ये येत नाही, व्यवस्थित कटोरी येते. तर हे बघा, ही अशी रेष घेतली ना, ही घेतल्यानंतर आता आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा. हे बघा, तुम्ही असा कटोरीचा आकार देऊ शकता. हे बघा, हा झाला कटोरीचा आकार. तर हे बघा, आता याच्यामध्ये आपण काय केलं, आता मी तुम्हाला सांगते. आणि जे आता तुम्ही म्हणता की ताई तुम्ही सगळे मापं टाकले, सगळे मापं टाकले पण तुम्ही खालचं कमरेचं माप टाकलं नाही, कारण तुम्ही कमर घेर खालचं टाकला नाही. तर मी ते कशामुळं टाकला नाही, कारण की आपला कमर घेर जर तुम्ही टाकला तर मग इथं काय झालं आपला, हे बघा आता हा किती आहे चौतीस, चौतीस तर आपला कमर घेर किती आहे बत्तीस, बत्तीस म्हणल्यानंतर आपलं किती येणार आहे तिथं, त्याचा चौथा घ्यायचा. आणि जेव्हा आपण आता याच्यामध्येच ह्याच पेपरमध्ये आपली काय होणार आहे, फ्रंट साईड आणि बॅक साईड दोन्ही पण निघणार आहे. हे बघा, हे पेपरमध्ये आता ह्याच पेपर कटिंगवरून आपल्याला काय करायचं आहे, बॅक साईड पण याच्यातच निघते आहे आपली, त्याच्यामुळं आपल्याला बॅक साईड पण याच्यातच काढायची आहे. तर आपल्या बॅक साईडला काय लागणार आहे, पाठीवरचे मागचे टक्स घ्यावं लागते, टक्स घ्यावं लागते ना, तिथं आपला एक इंच कपडा तिथं चालला जातो. त्याच्यामुळं आपल्याला इथं माप घ्यायची काहीच गरज नाही. सरळ जे आपण वरती छातीचं जे माप टाकलं तेच माप सरळ खाली घ्यायचं, कारण की एक इंच आपलं तिथं मागच्या याच्यामध्ये जाणार आहे. आणि जेव्हा तुम्ही फिटिंग करता, फिटिंग करताना पण मी फिटिंगचा पण एक व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्ही फिटिंग करताना, ब्लाऊजची फिटिंग करताना तेव्हा व्यवस्थित बघून घ्यायचं, कोणचा भाग जास्त जर झालेला असला तो कट करून टाकायचा, शक्यतो जास्त होत नाही, कारण आपल्या शिवण्यामध्ये तेवढं ते जातंच जे आपण एक्स्ट्रा घेतलेलं असतं ते. तर त्याच्यामुळे हे बघा, आता आपण काय केलं, इथं पूर्ण आपली उंची घेतली. हे बघा, आपण ही पूर्ण उंची घेतली. तर ही पूर्ण उंची आपण किती घेतली, ही चौदा घेतली, कारण ही उंची किती होती तेरा. एक याच्यामध्ये आपण काय केलं, एक इंच एक्स्ट्रा घेतलं.
आणि त्याच्यानंतर आपण काय केलं, उंची घेतली. उंचीच्या नंतर आपण इथं शोल्डर घेतली. शोल्डर आपण किती घेतली, साडेपाच. तर आपली शोल्डर कितीची आहे, साडेपाचची. साडेपाचची आपण शोल्डर घेतली. त्याच्यानंतर आपण काय केलं, मुंड्याचा आकार दिला. मुंड्याचा आकार आपण किती घेतला, सहा घेतला. तर मग हा आकार आपण किती घेतला, सहा. सहा नंतर आपण काय केलं, छातीचं माप टाकलं. छातीचा आपला छाती किती घेतली आपण, साडेआठ. साडेआठवर आपण छातीचा एक खून मार्क केला आणि तिथून मार्क करून आपण दोन इंच कशासाठी घेतलं, मार्जिंगसाठी दोन इंच घेतलं. इथं दोन इंच घेतल्यानंतर काय केलं आपण, इकडनं पण उंची टाकून घेतली. पूर्ण आपली उंची किती आहे, इकडच्या साईडनं कुठून उंची मोजली आपण, ह्या साईडनं उंची मोजली. इथून आपण उंची मोजून घेऊन आपण चौदावरती उंची घेतली आणि हा पॉईंट हा पॉईंट आपण जॉईंट करून घेतले. हा पॉईंट जॉईंट करून घेतला म्हणजे आपण हा चौकोन बरोबर चौकोन आपण आखून घेतला. त्याच्यानंतर आपण काय केलं, गळा रुंदी घेतली. तर गळा रुंदी किती घेतली आपण, गळा रुंदी घेतली आपण अडीच. अडीचची गळा रुंदी घेतली. गळा रुंदी अडीच घेतल्यानंतर काय केलं आपण, गळ्याचं माप घेतलं. गळ्याची उंची किती घेतली आपण, सहा. आपल्या तयार ब्लाऊजची किती आहे, साडेपाच. तर आपण इथं किती घेतली, सहा. सहावरती आपण मार्क केलं, इथं चौकोन आखून घेतला आणि गळ्याचा आपण आकार देऊन घेतला. गळ्याला असा गोल आकार दिला. त्याच्यानंतर काय केलं आपण, क्रॉसपट्टी केली. तर क्रॉसपट्टीचं माप आपण कसं टाकलं, आपल्या तयारी ब्लाऊजवरची इथालची क्रॉसपट्टी किती आहे, तीन. तर आपण इथं किती घेतली, साडेतीन. आणि आपली याच्यावरची इकडच्या साईडनं किती आहे, अडीच. तर आपण इथं किती घेतली, तीन. म्हणजे क्रॉसपट्टीमध्ये पण अर्धा अर्धा इंच वाढवायचं. कारण काय होतं, अर्धा इंच वाढलं ना तर आपल्या इथालच्या शिलाईमध्ये जे आहे ना तर ते अर्धा इंच इथं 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 आपण जेव्हा शिलाई मारतो ना त्याच्यामध्ये ते अर्धा इंच जातं. नंतर आपण काय केलं, कटोरीचं माप टाकलं. कटोरीचं माप टाकताना आपण काय केलं, आपली तयारी कट कटोरी किती आहे, तयारी ब्लाऊजची कटोरी आपली साडेपाच. तर साडेपाच तयार असल्यामुळं आपण काय केलं, त्याच्यामध्ये अर्धा इंच वाढवलं. अर्धा इंच वाढवल्यामुळं किती झालं, सहा. सहा झालं ते. मग सहा झाल्यानंतर आपण सहावर एक मार्क केला. सहावरती एक मार्क करून वरतून आपण एक गळा घेतला. तर गळ्यापासून खालून वरती एक इंच घेतला आपण. इथं इथं जे आहे ना आपण खालून वरती एक इंच घेतला. एक इंच एक इंच घेऊन इथं एक मार्क केला आपण. इथं मार्क करून आपण ह्या आकारापासून घेतलं. हे बघा, हे मुंड्याचा जो आत मधला जो आकार आहे ना, ह्या आकारापासून पासून आपण घेतलं. ह्या आकारापासून आपण किती घेतलं, अडीच इंच घेतलं. ह्या आकारापासून आपण अडीच इंच घेतलं. अडीच इंचावरती इथं एक मार्क केला. आणि इथून खालून काय केलं मी, खालच्या साईडनं जेव्हा आपण इथून मार्क घेतलं, इथून जेव्हा हे जे कटोरीचं माप घेतलं ना, इथून मी दीड इंचावरती सरळ एक रेष घेतली. दीड इंचावरती एक पॉईंट दिला मी हा. आणि इथं सरळ रेष घेतली. सरळ रेष घेऊन या कटोरीचा असा आकार दिला. हे बघा, असा आकार दिला मी कटोरीचा. आणि आता ब्लाऊजवरतून कसे मापं घ्यायचे ते जर तुम्हाला समजलं जर असेल तर ते पण मला तुम्ही कमेंटद्वारे कळवा की तुम्ही जे सांगितलं ते आम्हाला समजलं का नाही. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. जर तुमच्या काही जर कमेंट जर असेल तर तुमच्या जर काही प्रॉब्लेम जर असेल किंवा तुम्हाला कोणची गोष्ट समजली नाही ते पण तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. नंतर आपण नवीन व्हिडिओमध्ये नंतर भेटूया. Thank you, धन्यवाद.